Hello friends, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही सगळेजण तयार झालेलो आहोत आणि चाललेलो आहोत दीदीकडं. तर मी, आई, आम्ही तिघी जणी राहायला जायचं. आबा आणि सुमित ते दोघं गेलेत खाली आणि मिस्टर ते काय येणार नाही, ते डायरेक्ट संध्याकाळी येणार आहेत आम्हाला न्यायला. पिल्लू चालायचं चालायचं का? तू काय, तुम्ही प्लास्टिक सोबत खेळा, आम्हाला खेळणे नको, आम्हाला प्लास्टिक द्या फक्त. आम्हाला फक्त प्लास्टिक आवडते आणि घरातले भांडे, खेळणे बेणे काय आम्हाला आवडत नाहीत. चल उठ, चला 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 चला, जायचंय आपल्याला बाहेर, चला चला चला. पिल्लू पिल्लू नाही बाबा, नुसतं बाहेर बघायला आम्हाला, बाहेर बघायला. पिल्लू, ए पिल्लू, फॅनला बघायला लागली ती मगापासून. फॅन दिसायला तुला बर? हा फॅन दिसायला, आमच्याकडे फॅनच नाही म्हणा, कशी करा, आम्हाला वर दिसतच नाही मग काही.
तुमच्याकडे कूलर आहे, आमच्याकडे फॅन आहे. कूलरच घ्यायचे, म्हैसूला घ्यायला लावणार आहे ते तसं. म्हणजे कितीला येते काय माहिती, मग ह्यांच्याकडून पैसे घेते आणि त्याला देते आण म्हणते.
हाव हाव हाव, कसं कार्टून बघते तू?
दीदीच्या घरी आलो होतो, आल्यास केला होता चहा, आमच्या पिल्लूला दिलं होतं बिस्किट आणि आमच्या सगळ्यांना पण दिलं होतं. तर आम्ही इथं चहा वगैरे पिला आणि नंतर स्वयंपाकाला लागलो.
नुसतं रिकामा दिसते.
इथं ह्या पुरीचं हा हू चालू आहे. इकडं आम्ही सगळेजण बसलो होतो. दीदी स्वयंपाकाची तयारी करायला लागल्या होत्या. इथं पीठ मी अर्धच मळून ठेवलं होतं, कारण हिला घ्यावं लागलं, कारण ही रडायला लागली होती. इकडं आबा वगैरे झोपले होते आणि तिकडं लेकरं सगळे लुडो खेळत होते. स्वयंपाक वगैरे झाला, सगळ्यांना जेवायला वाढलं. दीदीनं मी सगळ्यांना पहिल्यांदा म्हणजे आबाला, सुमितला आणि आदित्यला वगैरे सगळ्यांना जेवायला वाढलं आणि नंतर आम्ही बसलो होतो जेवायला. जेवायला केलं तर चिकन. आणि
चला म्हणा आम्ही घरी आता, पाहिलं आम्हाला न्यायला. ये
यायचंय कशाला, बसा तुम्ही.
चाललो तर आम्ही आता घरी. जेवण वगैरे झालेत आमचे आणि आमचं पिल्लू उठले.
ए पिलू,
पिल्लू तो का त्याला बोल.
ए पिलू, ए परी, चला चला चला, बाय बाय.
गदा गदा केला गाडी,
बाबा गदळ का केला गाडी? Bye bye. नाही, ती आता कसं झोपेतून उठली ना.
त्याच्यामुळे ते मूड बाय म्हणा त्याला.
माऊ बाय कर की.
अभ्यासी म्हणलं पोराला आणि बारक्याला बी अभ्यास करायला.
तिकडं बघ.
हो, तुम्हीच जपून खा.
<laughs> हसायला लागली.
चला जावा, तुम्हाला उशीर व्हायला.
आता आमचं गाडीत लक्ष आहे सगळं, आमचं लक्ष आता सगळं गाडीत आहे, त्याच्यामुळे आम्ही कुणाला बोलण्याचे वडमध्ये
समजा बाहेर
आता बघत नाही.
आता कुणाला बोलत नाही, फक्त रस्त्याकडे बघती.
गाड्या बिड्या.
हं. आता बघ त्या टेपकडे बघायला लागली.
तुझ्या बायका त्याला तो आता चालत बघ.
महाग इकडे बसलो. अगं मैना राणी चल बाय, लक्षच नाही तिथं.
इकडे.
गाडीकडे लक्ष असतं का सगळं? गाडीत आलं की स्टिअरिंगला बघती.
काय ते तिला पकडायचंय पकडायचंय काहीतरी.
हं.
मामा इथं कसं काय असं झालंय.
तोक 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 बघ.
बसते होती धरायला.
बघ कसं करते.
हा.
जचाक धरायला
बसवा तिला तिथं.
ले ना मामी.
काय करायली?
असं वाढाय बघती सगळ्याला.
पप्पाला म्हणा बस इकडं मी चालवते.
तुझ्याकडे हात करायला हात करायला.
हम्म. या चला.
ए मस्त जावा जावा, उशीर व्हायला बाळायचं.
बघा बघा. त्याला करते बघ.
हा.
बघ कशी हात काढ.
चला म्हणलं की लगेच येतोय वबड. गाडी चालवायची ह्याला. हा का कापड्याला ह्या.
आत्या लेकर चलव की गाडी.
त्याला बडीशेप आणायला पाहिजे.
घेणार तुला पप्पा?
आदित्य गेला का?
घेणार झाले तुला?
काय करायला?
बडीशेप आणायला.
हम्म, हम्म.
आणल्या का?